अण्णांनंतर मी त्यांचं अभिनंदन आणि आभारी मानतो. कृष्णा ट्रॅव्हल किंवा कृष्णा महामुनी यांची यात्रा कंपनी गेली 25 वर्ष ही लोकांची सेवा करत आहे. त्यांची आई, त्यांचे वडील होते तेव्हा वडील ही सेवा करत होते. आई अद्यापही ही सेवा करतात. आणि वैशिष्ट्य हे की कृष्णा महामुनींच्या मंडळी ऑफिस काम सगळं सांभाळतात. आणि मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो की कृष्णा ट्रॅव्हलतर्फे मी ही माझी 8वी टूर आहे आणि या 8 टूरमध्ये 5 देशातल्या आणि 3 विदेशातल्या टूर 5 मी केलेल्या. पण तुम्हाला एक वैशिष्ट्य कृष्णाचं दिसेल, तुम्ही जाणलं असेल किंवा तुम्हाला कळलं असेल की कुठल्याही ट्रॅव्हल कंपनीपेक्षा कृष्णाचा रेट हा नेहमी कमी असतो आणि वाजवी असतो आणि वाजवी असतोच, याची प्रचिती अनेकांना आहे असं मला वाटतं. गेल्या 8 दिवसामध्ये मी पांढरे साहेबाकडे लोकमतचं पेपर घेऊन गेलो. उद्देश एकच की पांढरे साहेबांना ते कळावं हा उद्देश होता. आणि केसरीची ॲड त्या लोकमतमध्ये होती. साहेबांना मी दाखवलं की पर हेड 93,000 ही भूतानची ट्रिप,
आपण 43
त्याचं पॅकेज होतं. बघताना नवरा बायको, आम्ही नवरा बायको, आमचे सहयोगी मित्र निकम सर होते, राजे पांढरे साहेब होते. भूतानची ट्रिप केवळ आम्ही 44,500 केली. याच्यावरून तुम्हाला कळेल 93,000 कुठं आणि 44,500 कुठं. तर सांगण्याचा उद्देश हा मॅक्झिमम सुविधा देण्याचा प्रयत्न कृष्णाकडून नेहमी केला जातो. परंतु माणूस आहे, एखाद्या वेळेला एखादी चूक होऊ शकते, हे आपण मान्य केलं पाहिजे. ॲडजस्टमेंट ही आपल्या आयुष्यामध्ये अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे आणि पाहिजे त्या ठिकाणी ॲडजस्टमेंट आपण केली पाहिजे, हे माझं मत आहे. आणि जो ॲडजस्ट करत नाही, प्रत्येकाला ती ॲडजस्टमेंट ही करावी लागते. प्रत्येकाने केलीच पाहिजे असं नाही, एका दुसरा ॲडजस्टमेंट न करणार असतो. आता मी आयुष्यामध्ये अनेक ॲडजस्टमेंट केले.
लग्नाची काय का आता कळेल तुम्हाला. आता उद्या तुमचं काय खरं नाही. काय काय मला म्हणतात लग्नाची ॲडजस्टमेंटची
काय अहो, लग्नाचं मी कधी
आता मला की तुम्ही
पुरावा पाहिजे.
लग्नाचं नाव काढलं का?
मग काय आता म्हणला की मी लग्न सुद्धा
माने वहिनी, तुम्ही ऐकलं का हो? ते बोललेच का नाही?
ऐकलं होय.
तर मला सांगायचा उद्देश हा की ॲडजस्टमेंट ही आपल्या आयुष्यामध्ये आपण केली पाहिजे. टकर नकर काही वेळेला आपल्याला मिळू शकतो, तो भाग वेगळा आहे. पण कृष्णाचं वैशिष्ट्य आहे, गंगासागरला ज्या वेळेला आम्ही गेलतो 150 प्रवासी होतो. 150 हे आपले 50-52 हे छटाकभरच आहेत त्यांच्या दृष्टीनं. पण गंगासागरच्या ट्रिपमध्ये कुणालाही कुठल्याही गोष्टीची उणीव त्यांनी पडू दिली नाही.
नाही, बरोबर.
हे वैशिष्ट्य आहे. आणि जवळजवळ 3 बस होत्या आमच्या असल्या.
150 माणसं होती. 150.
150 माणसं होती, 3 बस. आणि आमच्या बसमध्ये गर्दी इतकी व्हायची की बोलायचं काम नाही.
आम्हाला
त्याचं कारण काय तुम्ही ओळखा, त्याचं कारण तुम्ही ओळखू शकता.
Enjoy enjoy.
झाकली मूठ 1.25 लाखाचे.
त्या गंगासागर ट्रिपमध्ये मोहोळचे 2 जेलर आणि सोलापूरचा जेलर होता आणि त्याचं नाव अमर अकबर अँथनी मी असं ठेवलं होतं.